नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रम तालुक्यातील प्रत्येक पंचायत समितीच्या गणात जाऊन घेण्यात यावा अशी मागणी मावळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदारांना केली आहे. तालुक्यातील शेवटच्या टोकातील नागरिकांना याचा फायदा व्हावा, प्रवास खर्च व वेळेची बचत असावी असा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे मागण्या केल्या आहेत. यावेळेस मावळ काँग्रेसचे अध्यक्ष यशवंत मोहोळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, शिवसेना तालुका अध्यक्ष आशिष ठोंबरे, काँग्रेस उपाध्यक्ष राजीवजी फलके, युवक राष्ट्रवादी अध्यक्ष अंदर मावळ शंकर मोडवे, युवा सेना उपाध्यक्ष अक्षय साबळे, मावळ तालुका संघटक मदन शेडगे, मावळ तालुका उपप्रमुख सोमनाथ कोंडे, काँग्रेस आहे सरचिटणीस पुणे जिल्हा रोहिदास वाळुंज हे यावेळी उपस्थित होते.
मावळ तालुक्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो कार्यक्रम तालुका लेवलला न ठेवता प्रत्येक मंडल सर्कल वाईज घ्यावा अशी आमची काँग्रेस आहे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट आणि उद्धव साहेब ठाकरे शिवसेना गट या तिन्ही पक्षांची महाविकास आघाडीची अशी मागणी आहे की तुम्ही जो कार्यक्रम ग्रामीण भागातल्या लोकांना एका शहरात तालुक्याच्या ठिकाणी घेऊन कार्यक्रम राबवता, तो कार्यक्रम तालुका ठिकाणी न राबवता प्रत्येक मंडल वाईज तो कार्यक्रम घ्यावा. गोरगरीब जनतेला त्याचा लाभ व्हावा. गोरगरीब जनता GST भरते, शासनाला अन्य प्रकारचा कर भरते आणि ह्या करातून जर तुम्ही तालुका लेवलला ठेवला, काही लोकांना जर लाभ नाही भेटला तर मग त्या कार्यक्रम ठेवून त्याचा उपयोग काय? त्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम प्रत्येक विभागवाईज ठेवा अशी आमची आघाडीतर्फे मागणी आहे.
उद्यापासून होणारा जवळजवळ 8 दिवस शासनाने एक कार्यक्रम राबवलेला आहे आणि तो भेगडे लॉन्स या ठिकाणी, वडगाव मावळ या ठिकाणी राबवलेला आहे. गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम ज्यावेळेस आघाडी शासन आलं तेव्हापासून ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि ती सुरुवात होत असताना प्रत्येक गाव वाईज किंवा भागातले 4-4 5-5 गावां मिळून तो कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी होत होता. परंतु आजचा जो कार्यक्रम होतोय तो एकाच ठिकाणी होतोय, त्याच्यामुळं अनेक भागातून लोक येणारी आहेत, त्यांना येण्यामध्ये अडचण होते. आम्हाला कळवण्यात आलं की बुवा त्या ठिकाणी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. गाड्यांची जरी व्यवस्था केली असली तरी गावातला प्रत्येक माणूस त्या गाडीमध्ये येऊ शकत नाही. ज्याला गरज आहे तोच माणूस त्या ठिकाणी येऊ शकतो आणि त्या जर ठिकाणी जर गावात गेलं तर त्याचा लाभ अनेक लोकांना होऊ शकतो. म्हणून शासन आपल्या दारी याचा अर्थ असा आहे की दरवाजापर्यंत तुम्ही जाणार आहे, पण दरवाजापर्यंत जाणार आहे तर मग हे दरवाजा हा कुठला आहे? वडगावला तर दररोज आम्ही येत असतोय, ज्याला काम करायचं तो वडगावला येऊन आपली कामं करून जातोय आणि ही कामं करत असताना मग वडगाव आणि शासन आपल्या दारी फरक काय आहे? फक्त हवे पलटी यायचं आणि त्या ठिकाणी यायचंय का, तिथं पार्किंगची व्यवस्था आहे म्हणून त्या ठिकाणी यायचंय का? आणि यांनी काही काही थोडी थोडी गावं घेतल्यात, हीच गावं घेऊन जर प्रत्येक ठिकाणी गावातल्या भागामध्ये गट वाईज, गण वाईज किंवा तुमच्या मंडल वाईज जर हे कार्यक्रम घेतले असते तर हा कार्यक्रम चांगला सुंदर असा झाला असता, त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्याचा फायदा झाला असता. आज गावातून येताना सकाळी लवकर यायचं आणि संध्याकाळी 6 वाजताच जायचं, 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे. मग शेवटी वेळ तुमचा जातोय, पैसाही जातोय आणि त्याच्यामध्ये काम होईल का नाही याची गॅरंटी नाहीये. मग त्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा जर फायदा करायचा असेल तर तो कार्यक्रम प्रत्येक भागातल्या, प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायत वाईज किंवा मंडल वाईज, गट वाईज, गण वाईज किंवा जिल्हा परिषद गणा वाईज, गटावाईज किंवा पंचायत समितीच्या गणावाईज असं घ्यावा, ही आमची सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं प्रमुख मागणी आहे आणि ती त्या ठिकाणी करावी. नसल होत तर आमच्यासारख्या महाविकास आघाडीचे जे आमचे सर्व मित्रपक्ष आहेत हे आम्ही मिळून हा कार्यक्रम करायला तयार आहे. तो कार्यक्रम आम्हाला द्यावा, आम्ही प्रत्येक भागामध्ये हा कार्यक्रम करायला तयार आहे आणि लोकांपर्यंत त्याची जनजागृती व्हायला पाहिजे नव्हती, ती जनजागृती तेवढ्या प्रमाणात झालेली नाही.
वडगाव येथे होत असलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम उद्यापासून होत आहे. ह्या कार्यक्रम होत असताना आमची महाविकास आघाडीतर्फे अशी मागणी आहे की हा कार्यक्रम तुम्ही मंडल वाईज किंवा मग गाव वाईज, ग्रामपंचायत वाईज घ्यावा. कारण की शासनाची टॅगलाईन अशी आहे, शासन आपल्या दारी, पण इथं उलटच होतंय, शासना म्हणजे लोकांना शासनाच्या दारी यावं लागतंय. त्यामुळे आमची अशी मागणी आहे सगळं म्हणजे शिवसेनाच्या वतीने किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आणि काँग्रेसच्या वतीने की हा सदरचा कार्यक्रम आहे हा प्रत्येक भाग वाईज, मंडल वाईज घ्यावा, त्यामुळे सर्व लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल.
शासन आपल्या दारी हा उद्यापासून कार्यक्रम होत आहे. यापूर्वी जर आपण पाहिलं तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना शासन आपल्या दारी मावळ तालुक्यात अनेक प्रोग्राम झाले. आम्ही त्यावेळचे तत्कालीन प्रांताधिकारी तहसीलदार साहेब यांना विनंती केली की विभागवाईज या ठिकाणी त्याचं आयोजन करा. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी विभागवाईज कामशेत असन, वडगाव असन, पवनानगर असन अशा अनेक ग्रामीण भागात त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांना तिथं जाणं सोयीस्कर झालं आणि अधिक त्याचा लाभ घेता आला. आता परिस्थिती अशी आहे की वडगावमध्ये सर्व तालुका त्या ठिकाणी एकत्र येणार आहे, गर्दी सर्व तिथं जमा होणार आहे, त्याच्यामुळे सर्वच लोकांना त्याचा लाभ घेता येईल असं मला तरी वाटत नाही. आणि पूर्वीच्या शासनाने जर वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याचा लाभ लोकांना दिला, मग आता हा इव्हेंट कशासाठी? एकच ठिकाणी शासन आपल्या दारी कार्यक्रम घ्यायचा आहे, फक्त हा इव्हेंट त्यांनी सुरू केलेला आहे. पहिलं जर पाहिलं तर कामशेत सारख्या ठिकाणी सुद्धा माझ्यासारख्याला सुद्धा एक दिवसात रेशन कार्ड मिळवलं. हे विभागवाईज जर तुम्ही जर हा मेळावा घेतला तर अतिशय चांगल्या रीतीने त्याचं नियोजन होणार आहे, कारण शासनाचं.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.